शहापूर साबा अभियंता यांना सर्वोत्कृष्ट अभियंता पुरस्कार प्रदान. ठाणे पालघर जिल्ह्यातून एकाचीच निवड. शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता दिनाचे औचित्य साधून काल दिनांक 15 सप्टेंबर रोजी शहापूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता हर्षवर्धन वाघ यांना सर्वोत्कृष्ट अभियंता पुरस्कार प्रदान करण्यात आला. नागपूर येथील सुरेश भट सभागृहात हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. तर सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंत्याने केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी राज्यातील एकूण 35 कर्मचाऱ्यांना गौरवण्यात आले. यामध्ये अधीक्षक अभियंता, शाखा अभियंता, कार्यकारी अभियंता, वास्तुशास्त्रज्ञ, संचालक, कक्ष अधिकारी, कनिष्ठ लिपिक आदी कर्मचाऱ्यांचा समावेश होतो. यामध्ये ठाणे व पालघर जिल्हा मिळून फक्त हर्षवर्धन वाघ यांची निवड करण्यात आली होती. आपल्या विभागातील रस्ते, पूल, इमारती, पर्यटन स्थळे यांची संगणक तथा आपल्या संकल्पनेद्वारा संकल्पचित्रे तयार करताना कर्मचाऱ्यांचे तांत्रिक कौशल्य पणाला लागले. अशा वेळी शहापूरच्या तसेच मुरबाड तालुक्याचे पर्यटन विकासासाठी शाखा अभियंता वाघ यांची विशेष मेहनत लक्षात घेऊन काल अभियंता दिनाचे औचित्य साधून हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, अप्पर मुख्य सचिव मनीषा पाटणकर, सचिव रस्ते विभाग सदाशिव साळुंखे, संजय दशपुते, सतीश कोळीकर, राजेश पाटील, विकास रामगुडे आदी या सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर दिनेश कांबळे यांनी.